नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण पोटभरीचा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनवणार आहोत, ते पण रव्यापासून आणि शिवाय ग्लासमध्ये बनवणार आहोत. जास्त काही भांड्यांचा पसारा न करता आणि खूप कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवतोय. तुम्ही पाहू शकतात किती भन्नाट याला जाळी पडली आहे. तर कसा बनवायचा हे शेवटपर्यंत नक्की पहा. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि काही जास्त याला साहित्य लागत नाही. दिसायला जेवढा हा नाश्ता भन्नाट दिसतोय, खायलासुद्धा तेवढाच टेस्टी यम्मी आहे. याच्यासोबतच आपण एक आंबट तिखट अशी खट्टी मिठी चटणी बनवणार आहोत टमॅटोची. एकदम न्यू रेसिपी आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण बाउलमध्ये एक पेला रवा टाकून घेऊयात. तर बाउलमध्ये छोटा कढीपत्ता पडलेला आहे बरं का. तर हा रवा बारीक आहे, तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकतात. आता एक वाटी रव्यासाठी आपण इथे अर्धा पेला दही घेतले. तर एक पेला रवा होता त्यासाठी मी अर्धा पेला दही घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला मी पुढे सांगते, तुमच्याकडे जर जाड रवा असेल ना तर दही, रवा आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरवरती फिरवून घेतलं ना हे मिश्रण तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व आपल्याला भिजवण्यासाठी पाणी किती लागणार आहे ते सुद्धा पाहूया. तर मी अगोदर एक पेला पाणी घेतले. आता थोडं थोडं करून या रव्यामध्ये हे पाणी टाकून घेऊया. तर अगोदर थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे याच्यामधल्या सर्व गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात आणि लगेच हे व्यवस्थित स्मूथ होतं. तर आता हे राहिलेलं सुद्धा पाणी याच्यामध्ये टाकून घेऊया. तर एकदम पाणी टाकलं तर हे मिश्रण खूप पातळ होईल आणि आपल्याला खूप पातळ मिश्रण नको आहे. तर संपूर्ण एक पेला पाणी मी इथे वापरलेलं आहे. तर एक पेला रव्यासाठी आपल्याला एक पेला पाणी लागलेलं आहे आणि अर्धा पेला दही टाकलेला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करूया. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जाड रवा असेल तर सर्व हे मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊया. तर याच्यात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखीन भरपूर भाज्या टाकू शकतात. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतले ते टाकूया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि तीन ते चार पानं कढीपत्त्याची मी बारीक कापून घेतलेत ते सुद्धा टाकूया. आता हे मिक्स करून घेऊयात. तर तुमची मुलं जर भाज्या वगैरे खात नसतील ना तर एकदम बारीक भाज्या कापून याच्यामध्ये टाकू शकतात, म्हणजे त्यांच्या पोटामध्ये हेल्दी पौष्टिक नाश्ता जाईल आणि त्यांना समजणार पण नाही की याच्यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत. एवढा भन्नाट हा खायला नाश्ता लागतो. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही इथे मिश्रण पाहू शकतात, अजिबात पातळ केलेलं नाही. इडलीला जसं आपण मिश्रण बनवतो ना सेम तशीच याची थिकनेस ठेवायची. तर परफेक्ट असं मिश्रण तयार आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण तोपर्यंत पुढची प्रोसेस करूया, म्हणजेच की पाणी गरम करून घेऊयात. तर इथे मी इडलीच्या स्टीमरमध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेतले आणि मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनिट हे पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेऊया. तर हा नाश्ता आपण ग्लासमध्ये बनवून घेणार आहोत, त्यामुळे ग्लासला तेल लावून घेऊयात. तर इथे मी दोन ग्लास घेतलेले आहे, दोन्ही ग्लासला तेल लावून घ्यायचे. तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये बनवला हा नाश्ता तरीसुद्धा चालेल. तर आता इथे आपण तेल लावून घेतलेलं आहे ग्लासला आणि तोपर्यंत रवासुद्धा पाच मिनिट चांगला मुरलेला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा इनो टाकून घेऊया. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे पटकन मिक्स करायचे, ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. इनो टाकला की लगेच हे मिश्रण मिक्स करायचं, ग्लासमध्ये टाकून घ्यायचे आणि शिजवायला ठेवायचं. म्हणजे ते पटकन इनो ॲक्टिवेट होतो आणि लगेच जर त्याला स्टीम मिळाली शिजण्यासाठी तर खूप जाळीदार असा फ्लफी मऊ लुसलुशीत हा नाश्ता बनतो. तर इथे मी हा नाश्ता आता ग्लासमध्ये भरून घेतला आहे. तर ग्लास गच्च भरायचा नाही, अर्ध्याच्या वर थोडंसं भरायचं, एवढी जागा शिल्लक ठेवायची रिकामी, म्हणजे शिजला की तो फुगून वरती येईल. तर दोन्ही ग्लासमध्ये मी असं हे भरून घेतलेलं आहे. राहिलेलं सर्व मिश्रण दुसऱ्या ग्लासमध्ये टाकून घेतले. थोडंसं टॅप करून घेऊया, तोपर्यंत पाण्याला उकळी आली आहे. पाणी चांगलं उकळलेलं असावं म्हणजे नाश्ता चांगला जाळीदार बनतो. तर लगेच स्टीमरमध्ये आपण हे दोन्ही ग्लास ठेवलेत, वरून झाकण लावूया आणि मीडियम गॅसवरती आपण दहा ते बारा मिनिट हा नाश्ता चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवरती व्यवस्थित हा नाश्ता दहा ते बारा मिनिट आपण शिजवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल काय मस्त असा शिजून वरती आलेला आहे. तुम्हाला म्हटलं ना फुगून हा नाश्ता वरती येतो. तर यामध्ये आपण राहिलेले शिल्लक होतं ते मिश्रण टाकलेलं आणि या ग्लासामध्ये आपण अगोदर मिश्रण टाकलेलं. तरी पहा किती भारी हे चांगलं फुगलेलं आहे. तर दोन्ही ग्लास बाहेर काढून घेतलेत आणि मस्त आपला असा नाश्ता हा शिजलेला आहे पहा. आता हे पूर्णपणे थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपण टॅम्पटिंग एक चटणी बनवून घेऊया टोमॅटोची. तर इथे मी दोन टोमॅटो लाल बुंद बारीक कापून घेतले, त्यामध्ये दोन लसूण पाकळ्या आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर टाकायची आणि पाणी न टाकता हे मिक्सरवरती फिरवून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात अशी ही चटणी आपण वाटून घेतली आहे, अजिबात पाणी टाकायचं नाही. तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, कोथिंबीरसुद्धा टाकू शकतात, पण मी साध्या सोप्या पद्धतीने अशी बनवलेली आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर छोट्या टोपामध्ये एक पळी तेल घ्यायचे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि हा गरमागरम तडका याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. तर टोमॅटो आपण भाजून घेतलेला नाही, त्यामुळे मी कच्च्या टोमॅटोची ही चटणी बनवली आहे ना, तर नंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आपण हा नाश्ता फ्राय करून घेणार ना त्यावेळेस मी ही टोमॅटो चटणी थोडीशी शिजवून घेणार आहे.
तर तडका देऊन झाला चटणीला तोपर्यंत ग्लाससुद्धा थंड झालेत. आता आपण चाकूने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि हा नाश्ता ना थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघला जातो. गरम असताना काढण्याची घाई करायची नाही, नाहीतर हा नाश्ता ना तुटतो किंवा निघत नाही व्यवस्थित, त्यामुळे थंड होऊ द्यायचे. तर हे पहा, तर व्यवस्थित हे निघलेलं आहे आणि जाळीसुद्धा खूप सुरेख पडली याला. तर व्यवस्थित मऊ लुसलुशीत जाळीदार हा नाश्ता बनवायचा असेल ना तर पाणी कडकडीत चांगलं गरम करून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये ग्लास ठेवायचे आहेत. तर सोडा इनो टाकण्याच्या अगोदर पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग इनो टाकायचा मिश्रणामध्ये. तर दुसऱ्या ग्लासमधला सुद्धा आपण नाश्ता काढून घेतला आहे आणि व्यवस्थित हे निघलेलं आहे, अजिबात ग्लासला चिकटलेलं नाही आहे किंवा आपला नाश्ता तुटलेला नाही आहे, एकदम जाळीदार असा बनलेला आहे. तर आता आपण याला कट करून घेऊयात. तुम्हाला हवं तसं तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये याला कट करून घेऊ शकतात. मी मीडियम आकारामध्ये याचे गोल असे काप करून घेते. तुम्ही चौकोनी आकारामध्ये कापून घेतले छोटे क्यूबमध्ये तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण गोल याला कापून घेऊया. तर आणखीन याची टेस्ट डबल होण्यासाठी आपण याला तडका देऊन फ्राय करून घेणार आहोत. तर ज्यांना कोणाला अजिबातच तेल नको आहे, तेलकट नाश्ता नको आहे, त्यांनी असाच हा नाश्ता हिरव्या चटणीसोबत खाल्ला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही ग्लासमधले हे कापून घेतलेले आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर पॅनमध्ये एक पळी तेल घ्यायचे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे, ते चांगले फुलले की याच्यावर थोडीशी लाल मिरची पावडर आणि हळद टाकून घ्यायची आणि हे आता तेलामध्ये पसरवून घेऊयात किंवा पावभाजी मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा आणखीन छान टेस्ट येईल. तर मसाला आपण पसरवून घेतला आहे तेलात. आता आपण हा नाश्ता कट करून घेतला आहे तर थोड्या वेळ दोन्ही साईडने थोडा थोडा वेळ फ्राय करून घ्यायचा, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट जाळीदार असा हा नाश्ता बनेल आणि खायला एकदम भन्नाट लागेल. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ फ्राय करून घेऊयात. तर हे पहा, मस्त असा वरच्या साईडने क्रिस्पी होईपर्यंत आपण याला थोडा थोडा वेळ फ्राय करून घेतला आहे. एकदम भारी लागतो खायला, करून तरी पहा आणि सर्वांनाच खूप आवडेल. एक पेला रव्यापासून पोटभरीचा हा हेल्दी पौष्टिक नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईडने मी हे फ्राय करून घेतले आणि साईडलाच मी चटणीसुद्धा थोडा वेळ शिजवून घेतली. तुम्हाला सांगितलं होतं की कच्च्या टमॅटोपासून बनवली, तर टमॅटो तेलामध्ये फ्राय करून मग त्याची चटणी बनवायला खूप वेळ जातो. तर आपला कमी वेळेमध्ये अशी टमॅटोची चटणी बनते, त्यामुळे थोडीशी नंतर मी शिजवून घेतली आहे. तर सर्व नाश्ता इथे मी फ्राय करून घेतला आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. तर झटपट आपला इथे हेल्दी पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे.
तर तुम्ही एकदा हा नाश्ता बनवला तर घरामध्ये सर्वांचाच फेवरेट हा नाश्ता होऊन जाईल. तर कशी वाटली तुम्हाला झटपट ही यम्मी टेस्टी तोंडाला चव येईल अशी नाश्त्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण आठवड्यातून सहा रेसिपी अपलोड करत असतो. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. काल आपण गावरान पद्धतीचं झणझणीत मटणाचं कालवण आणि सुकं फ्राय असं एक किलो प्रमाणात बनवलेले आहे. त्याची रेसिपी काल आपण अपलोड केली आहे. तुम्ही आणखीन पाहिले नसेल तर ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.